नारळी पौर्णिमा आली आहे आणि त्यासाठी ओल्या नारळाचे अनेक पदार्थ बनवले जातात. आज आपण टम्म फुगलेली आणि सारण अगदी काठापर्यंत पसरलेली ओल्या नारळाची पोळी बनवत आहोत. नारळी पौर्णिमेला गोडाचं नैवेद्य बनवायचा असेल तर ही पारंपरिक ओल्या नारळाची पोळी तुम्ही नक्की बनवा. सारण अगदी काठापर्यंत जाणारी, टम्म फुगलेली आणि लहान मुलांपासून सगळ्यांना आवडणारी ही ओल्या नारळाची पोळी आज आपण या व्हिडिओमध्ये बनवतोय. चला तर मग खरपूस आणि टेस्टी अशी ओल्या नारळाची पोळी कशी बनवायची ते पाहूया. सर्वात आधी मी इथे 1.5 कप गव्हाचे पीठ घेत आहे. यामध्ये मी मैदा वगैरे अजिबात काहीही घेणार नाही आहे. आपण हेल्दी पोळी बनवतोय, त्यासाठी फक्त आणि फक्त गव्हाचंच पीठ इथे वापरलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा तेल घालायचं आहे. हे तेल जे आहे ते सर्व असं आधी पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लागेल एवढं पाणी घेऊन याचं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ किंवा असं घट्ट मळायचं नाही आहे, मीडियम असंच हे पीठ मळायचं आहे. 10 ते 15 मिनिट हे पीठ आपण असंच झाकून ठेवूया. तोपर्यंत हे जे सारण आहे ते बनवून घेऊया. यासाठी लागणाऱ्या सारणासाठी मी सर्वात आधी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये ओला नारळ खवून घ्यायचा आहे. तो ओला नारळ जो खवून घेतला आहे तो या तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. इथे मी 1 वाटी खवलेला ओला नारळ घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. सेंद्रिय गूळ मी इथे वापरलेला आहे. साधा गूळ जरी वापरला तरीही चालतो. या गुळाचे पाणी सुटेल आणि लो फ्लेमवरती हे खोबरे जे आहे ते या गुळाच्या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली तळाला चिटकत नाही. आता यामध्ये 2 चमचे आपण खसखस घालून घेऊया, ज्याने ही पोळी खूप छान होईल. व्यवस्थित ही खसखस या खोबऱ्यामध्ये मिक्स करूया. आता चवीसाठी घालूया एक छोटा चमचा वेलची पावडर आणि एक छोटा चमचा सुंठ पावडर घालून घ्यायची आहे, ज्यामुळे ही पोळी जी आहे ती चवीला अतिशय अप्रतिम अशी होते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामधलं पूर्ण पाणी गुळाचं जे आहे ते कोरडं होईपर्यंत गॅसवरती लो फ्लेमवरती हे परतत राहायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून ते मिश्रण पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पिठाचे गोळे करूया. ज्याप्रमाणे चपातीला बनवतो त्याप्रमाणे ह्या पिठाचे मी 4 ते 5 गोळे बनवून घेतलेले आहेत. सारणही आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपण हे सारण या पद्धतीने पिठामध्ये भरायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पिठाचा एक गोळा घ्या आणि तो पिठामध्ये थोडासा बुडवून घ्या. कोरड्या पिठामध्ये मी इथे गव्हाचेच कोरडे पीठ वापरलेले आहे. अशाप्रमाणे त्याला वाटीचा आकार दिला की त्यामध्ये बसेल एवढं सारण भरून घ्या आणि हे सारण अंगठ्याने प्रेस करत हे पीठ वरती घ्यायचं आहे.
कणिक जी आपली आहे ती व्यवस्थित पूर्णपणे जुळवून घ्यायची आहे आणि हा गोळा तयार करायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे गोळे असे तयार करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित पॅक करायचं आहे, थोडासा प्रेस करायचा आहे आणि कोरडं पीठ घेऊन चपातीप्रमाणे हा गोळा लाटून घ्यायचा आहे. लाटताना हलक्या हाताने ही पोळी लाटायची आहे. जास्त पातळ नाही बनवायची आहे, थोडी जाडसरच ही पोळी ठेवायची आहे लाटताना. अशा पद्धतीने ही पोळी लाटून झाल्यावर आपण भाजून घेऊया. त्यासाठी मी सर्वात आधी तवा छान तापून दिलेला आहे. त्यावरती अर्धा चमचा तूप घ्यायचं आहे. तूप लावूनच ही पोळी आपण भाजणार आहोत. व्यवस्थित दोन्ही साईडने भाजत असताना याला दोन्ही साईडने तूप लावायचं आहे. तुपाने ही पोळी अतिशय छान होते चवीला आणि खरपूसही होते. दोन्ही साईडने व्यवस्थित ज्याप्रमाणे आपण चपाती भाजतो त्याप्रमाणे ही पोळी भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचं आहे भाजत असताना. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे व्यवस्थित ह्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. लहान मुलांना तर खूप आवडते ही पोळी खाण्यासाठी. चवीलाही खूप छान होते, टेस्टी होते आणि खरपूस होते. लहान मुलांच्या टिफिनला देण्यासाठी ही रेसिपी अतिशय छान आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या पोळ्या इथे तयार झालेल्या आहेत आणि जे आपलं सारण होतं तेही अगदी काठापर्यंत गेलेलं आहे. भाजतानाही पोळ्या अशा टम्म फुगत होत्या, वासही खूप छान येत होता.
तर अशा रीतीने तयार झाली आपली पारंपरिक आणि चविष्ट ओल्या नारळाची पोळी. एकदा करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशा पारंपरिक रेसिपीसोबत. धन्यवाद.